सतर्क प्रेक्षक हो, अजून चोवीस तासही उलटले नाही. महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण सर्वत्र एक बातमी व्हायरल होताना दिसते. प्रहाचे अध्यक्ष माननीय शुभमजी उबाळे यांनी पाटण नगरपंचायतीच्या सीओ साहेबांना कचरा भेट दिलेला आहे. काय प्रकार होता की आज सगळीकडे चोवीस तास झालेले नाही, सतर्कने आपल्यापर्यंत मला दाद घ्यायला आलेला आहे. आपला काही व्हिडिओ व्हायरल झाला होता की तुम्ही सीओ साहेबांना कचरा भेट दिला होता, काय प्रकार आहे, काय सांगा, सीओ साहेबांचं मत काय आहे, त्यांनी तुमच्या मागण्या मान्य केल्या का?
नमस्ते. मी सगळ्यात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला वाटतं प्रेक्षकांपर्यंत हा विषय पोहोचवला. आज सुद्धा सांगतो की आमच्या नगरपंचायतीमध्ये माझी एकट्याची तक्रार नाहीये, तर तमाम अशा असंख्य लोकांच्या तक्रार आहेत. कालपासून मला पंधरा ते वीस लोकांचे फोन आले की साहेब आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही सुद्धा आलो असतो. हा प्रॉब्लेम काय मॅडम की यांच्या ज्या गाड्या आहेत नगरपंचायतीच्या, या गाड्यांना स्पीकर नाहीये, घंटा नाहीये. मग जर घंटा नाहीये, स्पीकर नाहीये, तर त्या लोकांना कळणार कशी की तुमची गाडी कुठून आली, कुठून गेली, कधी आली, कधी गेली. ज्या ड्रायव्हरला ड्रायव्हरचा नंबर आहे त्या ड्रायव्हरचा फोनच चार दिवस झाली बंद आहे. आणि यांची गाडी येते का तर त्याला आम्ही नाही म्हणत नाहीये, गाडी येत असेल, गाडी येते सुद्धा, परंतु त्या गाडीला घंटा नसल्यामुळं, स्पीकर नसल्यामुळं जे आतल्या भागात राहणारे लोक आहेत, ज्यांचे फ्लॅट आतमध्ये आहेत, त्या फ्लॅट लोकांना गाड्या ही समजत नाही आणि न समजल्यामुळं हे सगळे कचरे जे आहेत ते पाच पाच सहा सहा दहा दहा दिवसाचे कचरे.
आता माझ्यासोबत आहेत नगरपंचायतचे सीओ साहेब मोरे साहेब. सर, कालचं जे वक्तव्य होतं शुभमजी उबाळे प्रहारचे अध्यक्ष यांनी की सीओ साहेबांना कचरा, खरंच कचरा भेट दिला का, काय सांगाल पाहिजे?
मुळात यावेळेस मी मुंबई मंत्रालयामध्ये काल होतो, मला फोनवरून ही बातमी समजली आणि शुभमजी उबाळे आहेत ते मगाशीच भेटून गेले. त्यांच्या प्रभागामध्ये गाडी ही नियमितपणे येते, फक्त त्या त्यांचा विषय हा होता की त्याच्या गाडीचा जो आवाज आहे, पावसामुळे ते ट्रॅक्टरचं होत नसल्यामुळे ते भिजत असल्या कारणाने ते आवाज येत नसल्या कारणानं त्यांना ते कचरा उचलताना प्रॉब्लेम झाला होता. काही दिवस ते कचरा तिथं साठला होता. त्याच्यानंतर त्यांना सूचना दिल्यानंतर आमचे का जे कार्यालय कार्यालय प्रमुख आहेत आणि त्या भागातले जे कचरा वेचक आहेत त्यांना व्यवस्थित सूचना देऊन ते व्यवस्थित क्लिअर केलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करत आहेत त्यावेळेस मी इथं नव्हतो, तर त्यांनी कचरा कशा पद्धतीने दिला याच्याविषयी मला सांगता नाही.
त्यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं होतं की यापूर्वी पण त्यांनी कल्पना दिली होती, अशा सूचना किंवा अशी विनंती गाडी यावी, नियमितपणे गाडी यावी, असं त्यांचं वक्तव्य आहे की त्यांनी सूचना दिल्या होत्या, विनंती केली होती, निवेदन दिलं होतं नगरपंचायतीला की नियमितपणे गाडी यावी, नियमितपणे कचरा घेऊन जावा, मग तरी सुद्धा असं वक्तव्य कसं येईल?
नियमितपणे त्यांनी माझ्याशी व्यवस्थित पद्धतीने पत्रव्यवहार आणि कॉलवरती बिनधास्त ते फोन करतात. अगोदरही त्यांनी ती विनंती केली होती तेव्हा तो विषय मिटलेला होता. आता हे पावसाचे दोन चार दिवसामध्ये तो आवाज न आल्या कारणाने फक्त तो कचरा उचलला न गेल्यामुळे ही परिस्थिती त्यांच्यावरती आली आणि त्यांनी ते रागाने म्हणा किंवा एक प्रतिकात्मक रीतीने त्यांनी तो प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही त्या गोष्टीची दखल घेतलेली आहे. मगाशी सर्व नगरपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांसोबत सलग मीटिंग झालेली आहे. तो विषय ते स्वतः येऊन एक निवेदन पण देऊन गेलेले आहे. तो विषय सध्या मिटलेला आहे. धन्यवाद.
नक्कीच, पण नियमित नियमित गाडीची कार्यवाही होणार का सर? अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय सर्वांना.
येस येस
नगरपंचायत प्रत्येक माहिती व्यक्तीचा आरोग्य महत्वाचा आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. कचरा म्हटलं की आरोग्य कुठेतरी बिघडलं जातं, आरोग्याला धोकादायक होऊ शकतं आणि नक्कीच प्रतीक्षा लागून राहिलेली की याची कार्यवाही सर नियमितपणे होणार का?
येस येस मी पुन्हा एकदा सर्व पाटणवासी शहर शहरवासियांना सांगतो की नियमित पद्धतीने गाडी येतच आहे. ज्या पद्धतीने फक्त ते स्पीकरचा प्रॉब्लेम आहे तो आम्ही सॉल्व्ह केलेला आहे आणि नियमितप्रमाणे गाडी गाडी येईल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
आता शिवसेनेने सुद्धा सांगितलेलं आहे की गाडी नियमित येत होती, गाडी नियमित येत आहे कचऱ्याची गाडी, परंतु त्याला एक विशिष्ट प्रकारचा आवाज आला पाहिजे. आवाज तो आवाज सर्वांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. महिला भगिनी घरात असतात, गृहिणी स्वयंपाकघरात असतात, स्वयंपाकघर पूर्णपणे आत असतं, कधी मालकाला भांडी घासत असतं तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा आवाज गेला पाहिजे. असा एक मोठा स्पीकर, मोठा असा आवाजाचं एखादं प्रतीक असावं की जेणेकरून तो आवाज संपूर्ण जनतेपर्यंत जाईल, संपूर्ण पाटण तालुक्यातील संपूर्ण घरापर्यंत तो आवाज पोहोचेल, असा सोयीस्कर योग्य असा आवाज असावा.
माझं मत होतं, मी नगराध्यक्षांच्या टीमीच्या बाहेर माझं मत व्यक्त केलं, तेही सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं. आज सकाळी येऊन आणि काल माझं सीओशी फोनवरती बोलणं झालं, आज सुद्धा येऊन सांग आणि मी अजून सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, यांनी ह्या प्रकारातून सुधारलं पाहिजे, सुधारणा केली पाहिजे. जे स्पीकर आहेत घंटा त्यांनी तात्काळ बसवली पाहिजे, लोकांच्या तक्रारी मिटल्या पाहिजेत. आणि मी आज सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर याच्यामध्ये जर बदल नाही झाला, आरोग्याचा विषय आहे याच्यामध्ये, आणि नेहमी तक्रारी आहेत मॅडम यांच्याकडे, सीओ मॅडम, सीओ सरांकडे, आरोग्य अधिकाऱ्यांकडे नेहमी तक्रारी आहेत.
आरोग्य आरोग्य आरोग्य
माझी एकट्याची नाही, असं असंख्य लोकांच्या तक्रारी आहेत, पण याच्यावरती कारवाई केली जात नाही. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून एकदा नम्र विनंती करतो की याच्या माध्यमातून आपण चांगलं काहीतरी पाऊल उचलावं, सुधारणा करावी. नाहीतर मी आज एकट्यानं आणून टाकलाय, गावातला कचरा आणून लोक टाकायला सुरुवात केली नगरपंचायतीमध्ये, याच्यातनं यांनी सुधारणा केली पाहिजे.
उबाळे यांनी उचललेलं एक जागरूकतेचं, सतर्कतेचं पाऊल आहे असंही म्हणायला काही वावं ठरणार नाही. आणि संपूर्ण महत्वपूर्ण अपडेट सतर्क इंडिया मुख्य संपादक विराट कदम सह संतोष चंद्राळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.